नमस्कार मी संकेत देशपांडे टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत मागील अनेक दिवसांपासून वंचित बहुजन आघाडीची इंडिया आघाडीत एंट्री होणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात मात्र सध्या तरी इंडिया आघाडीत वंचित बहुजन आघाडीसाठीची दार बंद आहेत असं मत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी व्यक्त केलं आहे सत्तेमध्ये येणं संविधान वाचवणं हा आमचा असणारा एक भाग आहे आणि जे काही मराठा समाज आणि मनसे याच्यातलं जे मान्य झालेलं आहे ते वाढणार नाही आणि त्याच्यामधनं असणारा योग्य तोडगा निघेल आणि महाराष्ट्राची शांतता जशीच्या तशी राहील हे पाहणं आहे हे आमचं नवीन वर्षाचं संकल्पना आहे तुम्ही काल पवार साहेबांना भेटला तशी चर्चा सुरू आहे काय चर्चा झाली माझं म्हणणं असं आहे की आम्ही आता सर एकत्र येणारच आहोत त्याच्यामुळे औपचारिक अनौपचारिकरित्याने जेन कधी नाही कधीतरी भेटणी होणारच आहे त्याच्यामुळे स्पेक्युलेशन करण्यामध्ये आता काय अर्थ राहिलेला नाही म्हणजे ज्यावेळेस आम्ही पत्र लिहित नव्हतो की आम्हाला सर इंडियामध्ये सहभागी घ्या त्याच्यामुळे असणारा इन ते इन्क्लूड आहे की एन सी पी सुद्धा इन्क्लूड आहे काँग्रेससुद्धा आहे शिवसेनासुद्धा आहे त्याच्यामुळे मा वारंवार या भेटी होत राहणार भेट तर निश्चितपणे आपल्याला सांगेन कधी आता तो त्यांनी ठरवायचा आहे की कधी आम्हाला प्रवेश द्यायचा आहे तो आमच्यासाठी अजून तरी दारं बंद आहेत आता एम आर संजय राऊत यांनी देखील सहमती दसवलेली आहे याचं असे इंडिविज्युअल इंडिव्ज्युअल सहमती नाही ना ते ना। इंडिया आघाडीची सहमतीचा प्रश्न आहे सगळ्यात कोणाचा विरोध होतो मला माहीत नाही आता महाराष्ट्राचे बाहेर एक उद्योग जायला सुरुवात झाली आहे पाणबुडीचा प्रोजेक्ट बाहेर चाललाय तरी महाराष्ट्रातले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काय बोलत नाही यावरती ते माझं म्हणणं असे मी मते याच्यावरती एक असणारा पूर्णपणे आहे मी थांबलो याच्यासाठी की त्या दिवशी इंडिया आघाडीमध्ये आम्ही गे आम्ही सहभागी झालो तर त्याच्यामध्ये या पंतप्रधानाने गेल्या दहा वर्षामध्ये देशाला कसं खोकलं केलेलं आहे याचा एक आराखडा आम्ही मांडलो राज्य सरकारमध्ये आम्ही आता आम्ही आता असताना जे आहे त्याच्यामध्ये एक आहे की शासनाने जेवढी सोय करायची तेवढी सोय या ठिकाणी केली जेवढी सांग सजेशन सांगितले ते स्वीकारले आणि त्याच्या प्रमाणात त्यांनी असं इथल्या सोयी केलेल्या आहेत त्याच्यामुळे महाराष्ट्र शासनाचं आजच्या संदर्भातल्या या योजना आहे म्हणजे भीमा कोरेगावच्या संदर्भातल्या जा ज्या आहेत त्या माझ्या अंदाजानं व्यवस्थित त्यांनी राबवल्या आहेत असं मी त्या ठिकाणी म्हणेन भारतीचे निधीबाबत देखील गेल्या काही दिवसांपासून सतत चर्चा त्याच्यामध्ये वादावाद चाललेली आहे की कशावरती खर्च करा आणि कशावरती खर्च करू नये. हा वाद चाललेला आहे याची मला जाणीव आहे. कम ऑन गाइस hurry up. अरे सुन ना एक ब्रेक ले लेते हैं. गाइस डेलिंग यू. तुम लोगों को सही से ट्रेकिंग नाही आता. बट दट्स ओके. यू कॅन लर्न. रोज का ढक्कन देना ना. हम्म. रेड वाला आहे. सही वाला दे ढक्कन.